लाडकी बाहुली होती माझी एक, मिळणार तशी ना शोधून दुसऱ्या लाख. किती गोरी गोरी गाल गुलाबच फुलले, हासती केस ते सुंदर काळे कुरळे. झाकती उघडती निळे हासरे डोळे, अन ओठ जसे की आत्ताच खुदकन हसले. अंगात शोभला झगा रेशमी लाल, केसांवर फुलले लाल फितीचे फूल. कितीतरी बाहुल्या होत्या माझ्या जवळी, पण तीच सोनुली फार मला आवडली. मी तिजसह गेले माळावर खेळाया, ती लपून म्हणते साई सुट्ट्या होयाया. किती शोध शोधली परी न कुठे ती दिसली, परतले घरी मी होऊन हिरमुसलेली. तिजसाठी रडले रात्रंदिन मी बाई, किती खेळ भोवती हात लावला नाही. स्वप्नात तिने मम रोज एकदा यावे, हलवून मला हळू माळावरती न्यावे. वाटते सारखे जावे त्याच ठिकाणी, शोधुनी पहावी पुन्हा पुन्हा ती चिमणी. जाणार कशी पण संतत पाऊस धार, खलमुळीन तिजला वारा झोंबे फार. पाऊस उघडता गेले माळावरती, गवतावर ओल्या मजला सापडली ती. कुणी गेली होती गाय तुडवुनी तिजला, पाहुनी दशा ती रडूच आले मजला. मैत्रिणी म्हणाल्या काय आहे ध्यान, केसांच्या झिपऱ्या रंगही गेला उडून. परी आवडली ती तशीच मजला राणी, लाडकी बाहुली होती माझी म्हणूनी.